जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे निकाल आता हाती येताना पाहायला मिळते. काँग्रेसनं जे आहे ते या निकालामध्ये जे आहे ते आघाडी घेतलेलं आहे. काँग्रेसनं आर्वी असेल, त्याचबरोबर महाराणा प्रताप नगर असेल, इथं जे आहे तो विजय मिळवलेला आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, तुम्ही विजय संपादन केलाय?
सर्व जनतेचे आणि आदरणीय अमितभाई देशमुख साहेबांचे या ठिकाणी आम्ही आभार मानतो. एका सामान्य कुटुंबामधल्या उमेदवाराला उमेदवारी दिली आणि त्यांनी विश्वास टाकला आणि सर्व जनतेला आवाहन केलं आणि जनतेने त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन प्रचंड अशा बहुमताने एका सर्वसाधारण कुटुंबातील तिन्ही उमेदवारांना निवडून दिले. त्याबद्दल अमितभाई देशमुख साहेबाचे आणि आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय धीरजी देशमुख साहेब, आदरणीय काळगे साहेब या सर्वांचे आम्ही कातपूरवासियाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे आम्हाला काम सोपवलेलं आहे, सामान्य जनतेचे कामाची करण्यासाठी आम्हाला जिम्मेदारी दिली आहे, ते सार्थपणे आम्ही पेलू असे त्यांना मी जाहीरपणे विश्वास देतो, थांबतो.
एकूण जर पाहिलं तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निकाल हे हाती येताना आता पाहायला मिळतात आणि काँग्रेस कुठेतरी या सर्व निकालामध्ये जे आहे ते आघाडी घेतलेली आहे काँग्रेसनं आणि कार्यकर्त्यांमध्ये सुद्धा आता जल्लोषाचं वातावरण आहे. अगदी काही थोड्या वेळामध्येच सर्व निकाल जे आहे ते चित्र स्पष्ट होणार आहे. लातूरच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीवरती नेमका कुणाचा झेंडा लागणार हे सुद्धा या अगदी काही थोड्या वेळामध्ये जे आहे ते स्पष्ट होणार आहे. तुम्हाला सर्व आमचे हे सर्व अपडेट या निवडणुकी संदर्भात जर पाहायचं असेल तर Ekmat Digitalला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या इथं थांबतोय. कॅमेरामॅन संदीप गवळी, सुनील कुमार, Ekmat Digital, Latur.